आणि हे निर्लज्ज, न लाज नसलेले बांडगुळे हे. आणि आपल्या पण काही बायका भावना घाणेकरला बघून, भावना घाणेकर एवढी हलकी वाटली का तुम्हाला? याआधी तुम्ही याच आमदाराबद्दल माझ्याजवळ काय काय बोललात ते मला माहिती आहे. तुम्ही सगळी सोडली असाल, आम्ही नाही सोडली. मी माझ्या इथल्या स्थानिक भूमिपुत्रासाठी लढतीये. या इकडच्या बायका या दिसतात ना, यांना मारहाण झाली यांच्या नवऱ्यांना, यांच्या मुलांना, म्हणून 2 दिवसासाठी पोलीस स्टेशनला आहेत. आणि राहिला प्रश्न तर उरण येथे आमची बैठक चालू होती. सिनियर PI साहेबांचा फोन आला, त्वरित पोलीस स्टेशनला या म्हणून घोळक्याने आलो. माहिती घेत चला, अर्धवट माहिती घेऊन बावळट सारख्या बडबडत जाऊ नका. आणि उरण पोलीस स्टेशन येथली बैठक संपल्यानंतर सिनियर PI साहेबांनी सांगितलं, तुमचं काम झालं, आता निघा, आता आमचा मुद्दा आहे. त्यामुळे काहीही बडबडाल तर ते आम्ही मान्य करून घेणार नाही.